नवी मुंबईच्या विकासातील एक ऐतिहासिक पाऊल. वचनपूर्तीचा ध्यास आणि सानपाड्याचा कायापालट करणारे अंडरपास मॅन दशरथ भगत. सानपाडा पामबीच मार्गावर दररोज होणारी वाहतूक कोंडी, तासनतास वाया जाणारा वेळ आणि वाढते प्रदूषण या सगळ्या त्रासातून आता नागरिकांची कायमची सुटका होणार आहे. सानपाडा सोनखार येथील भुयारी मार्गाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले असून माजी महापौर सागर नाईक यांनी दशरथ भगत यांच्या कामाचा गौरव चक्क अंडरपास मॅन असा केला आहे. दोन हजार पंधरा सालापासून रखडलेला हा प्रकल्प केवळ दशरथ भगत यांच्या जिद्दीमुळे आणि पाठपुराव्यामुळे आज सत्यात उतरतोय. राज्याचे नेते गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरणाचे सर्व अडथळे दूर करून आता हा प्रकल्प अठरा महिन्यांत पूर्ण होणार आहे. वाशी असो वा सानपाडा, जिथे अडथळा तिथे मार्ग काढण्याची कला दशरथ भगत यांनी साध्य केली आहे. या नव्या भुयारी मार्गामुळे केवळ प्रवास वेगवान होणार नाही, तर परिसरातील घरांच्या किमतीतही वाढ होणार आहे. सामान्य नागरिकांचा विश्वास आणि विकासाची दृष्टी.
अ, सर्वप्रथम मी आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचे मी आभार या ठिकाणी मानणं गरजेचं आहे, कारण खऱ्या अर्थानं नाईक साहेब अ, वनमंत्री झाले आणि हा तसा प्रस्ताव तयार दोन हजार पंधराला आम्ही हा अ, प- वचननाम्यामध्ये दिलं. त्याच्यानंतर मग दोन हजार सतरा साली सभागृहामध्ये वारंवार याच्याबद्दल अ, पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केले. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस साली अ, संजीवजी नाईक साहेब आणि सा सागरजी नाईक साहेब यांच्या अ, ब- पूर्ण अ, अध्यक्षतेखाली बोला किंवा त्यांच्या अ, नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं हा विषय ज्यावेळेस कोरोना काळ लागला, कोरोना काळामध्ये नाईक साहेब अ, दर अ, आठवड्याला किंवा महिन्याला ज्यावेळेस आयुक्त साहेबांकडे जायचे त्या दरम्यान हा विषय आम्ही वारंवार त्या ठिकाणी मांडत राहिलो आणि मग त- नाईक साहेबांनी आदेश दिल्यानंतर जबाबदारी संजीव नाईक साहेब आणि सागर नाईक साहेबांकडे दिली आणि सागर नाईक साहेब संजीव नाईक साहेबांनी सिटी इंजिनियर साहेबांसोबत बसून त्या ठिकाणी हा प्रस्ताव तयार करायला लावला आणि तो प्र प्रस्ताव तयार झाल्यानंतर खऱ्या अर्थानं हा दोन हजार एकवीस साली अ, टेंडर फ्लोट झाला आणि त्याच्यानंतर टेंडर फ्लोट झाल्यानंतर अ, त्याच्यातल्या ज्या काही अ, परवानग्या घेण्यासाठी मग त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंट क्लिअरन्सचा विषय असेल, सी आर झेडचा विषय असेल, अ, झाडांचा विषय असेल, या सगळ्यांच्या एन ओ सी घेण्यासाठी ज्यावेळेस संघर्ष करावा लागला, त्याच्यानंतर पण ज्यावेळेस एन्व्हायरमेंटचं क्लिअरन्स आलं त्याच्यानंतर कोणीतरी पी I L दाखल केली आणि पी I L दाखल केल्यामुळे मँग्रोव्हचं नुकसान होतं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने वनविभागाची अ, अ, त्यामध्ये काय म्हणणं आहे हे अ, मांडण्यासाठी सांगितलं आणि त्या दरम्यान अ, य- अ, फॉरेस्टच्या अ, अधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्हिजिट केलं. व्हिजिट केल्यानंतर त्या ठिकाणी कुठल्याही मँग्रोव्हला न कटिंग न करता त्या ठिकाणी आपला हा अंडरपास होणार आहे अशा पद्धतीचं त्या, त्या ठिकाणी ना हरकत दाखला दिला. त्यावेळेस कोर्टाने या संदर्भात निर्णय दिला आणि कोर्टाने अ, अंडरपास बनवण्यासाठी मंजुरी दिली.
आणि मग त्याच्यानंतर वृक्ष प्राधिकरणाच्या काही एन ओ सी ज्या बाकी होत्या, ज्यामध्ये काही झाडांचं स्थलांतर करायचं आहे, काही झाडांची छाटणी करायची आहे, मग त्याच्यामध्ये जो रस्ता उतरण्यासाठी जी जागा आहे त्याच्यातली काही झाडं जी शिफ्ट करायची आहेत दोन्ही साईडला, तर तीही त्याची परवानगी आल्यानंतर आज या ठिकाणी सागरजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते आणि आमच्या सोनखार सानपाडा पामबीच ज्येष्ठ नागरिक सेवा समितीचे सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या आणि महिलांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. मला अतिशय आनंद होत आहे या ठिकाणी, कारण सानपाडा हा सेक टोटल एकूण नऊ सेक्टरमध्ये विभागलेला आहे आणि सेक्टर एकूण नऊ सेक्टरमधले जे नागरिक जे आहेत हे जर समजा आपण बघत असेल सेक्टर एक, तेरा, चौदा, पंधरा हा एका साईडला आहे, त्याच्यानंतर सेक्टर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, सोळा ए हा एका साईडला आहे. मग याच्यामध्ये येण्या जाण्यासाठी हा एकच मार्ग होता, ज्या ठिकाणी मोराज सर्कलपासून नाखवा सीताराम भगत मार्गे सा पामबीच मार्गाने बेलापूर किंवा वाशीला जाता येत असतो. हा एकच त्या ठिकाणी रस्ता असल्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ट्रॅफिक होत होती. परंतु आज इथल्या नागरिकांना मोकळा श्वास घेण्याची संधी या ठिकाणी ह्या अंडरपासच्या माध्यमातून होणार आहे. अंडरपास हा खऱ्या अर्थाने किती महत्त्वाचा होता, तर आपण ज्या ठिकाणी जाय यायला एकच रस्ता असल्यामुळे कधी कधी ॲम्ब्युलन्सचा घरापर्यंत पोचण्यामध्ये अडचण होत होती, आग लागल्यानंतर ॲम्ब्युलन्सची गाडी तिथं पोचण्यामध्ये अडचण होत होती. त्यानंतर अनेक अशा अडचणीचा सामना करत असताना ही सूचना आदरणीय दशरथजी भगत साहेब यावेळेस इथं नगरसेवक झाले, तर ते दोन हजार पाच सालापासून हा विषय या ठिकाणी आमच्या माध्यमातून वारंवार तो आमच्या मनामध्ये येत होता, परंतु प्रत्यक्षात तो उतरवण्यासाठी दोन हजार पंधराला आम्ही वचननाम्यामध्ये टाकून हिंमत केली की हे आपण करू शकतो आणि ते आज आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी तो पूर्ण होत आहे. आणि म्हणूनच या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आज सगळेच सानपाडा सोनखार विभागातील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला या ठिकाणी या भूमिपूजन सोहळ्यात सर्व उपस्थित होते. सानपाडा सोनखार पा पामबीच या मुख्य रस्त्यावर केसर सॉल्टर समोर जो भुयारी मार्ग होणार आहे त्याचा एकूण अंदाजित खर्च तेहतीस करोड रुपयाचा आहे. याचं काम जे आहे पंधरा तारखेला जे चालू होईल, म्हणजे पंधरा डिसेंबरपासून ते त्याच्यानंतरच्या अठरा महिने, म्हणजे अठरा महिन्यामध्ये हा प्रकल्प पूर्ण करायचा आहे. त्याच्यानंतर तो तयार झाल्यानंतर महापालिकेला हस्तांतर करायचा आहे. म्हणजेच अठरा महिन्यामध्ये या भागातल्या नागरिकांना याचा वापर करता येऊ शकतो.
सेक्टर एकोणीस सानपाडा सोनखार या ठिकाणी पामबीच रोडवरती भुयारी मार्ग याचा आजपासून शुभारंभ म्हणजे भूमिपूजन त्या ठिकाणी झालेलं आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे, सार्थ आनंद आहे, कारण की मी यामध्ये निशांतजी असतील, दशरथजी भगतसाहेब असतील, संदीपजी भगतसाहेब असतील, सर्व त्यांच्या नगरसेविका असतील, त्यांचा पाठपुरावा अतिशय जवळून त्या ठिकाणी बघितलेला आहे आणि एक आदर्श प्रभाग म्हणून त्यांनी या भागामध्ये तिन्ही प्रभागामध्ये काम केलेलं आहे आणि विविध मुद्दे हातात घेऊन त्याला पूर्णत्वास नेण्याची त्या ठिकाणी जो चळवळ ते करतात, त्याची चळवळीचा रिझल्ट त्यांना लवकरात लवकर भेटतो. ही या ठिकाणी दोन हजार एकोणीसला प्रस्ताव त्या ठिकाणी आपण पास केला आणि विविध समस्यांच्याकडून आपण निराकरण काढून आज या भूमिपूजन सोहळ्यापर्यंत पोहोचलो. याचा पहिली गोष्ट भगत फॅमिलीचं मी अभिनंदन करेन की त्यांनी या समस्या जाणली की असा ब्रिज इकडे असला पाहिजे, अशा प्रकारचा आयडिया ही समोर ठेवली आणि ती ठेवलीच नाही, विचार ठेवलाच नाही, तो तो विविध समस्यांकडून मार्ग काढत काढत सानपाडाकरांचा मार्ग सुखकर करण्याच्या दृष्टीने पूर्ण मेहनत घेतली आणि आज ते आपल्याला साकार होण्याच्या सुरुवात झालेली आहे. याचा फायदा सानपाडामधल्या प्रत्येक नागरिकांना त्या ठिकाणी होईल, या सोनखारमधल्या प्रत्येक नागरिकांना त्या ठिकाणी. मी दोन हजार दहापासून भगत कुटुंबाला जवळून बघितलेलं आहे आणि जेव्हा पण इकडे या भागामध्ये मी यायचो तेव्हा निश्चितच मला सर्वजण सांगायची की भगत कुटुंबाचा जो संपर्क आहे तो एकदम दांडगा, प्रत्येक नागरिकांच्या अडीअडचणीमध्ये धावून येणारा आणि समस्यांना वाचा फोडणारा एक आदर्श प्रभाग आणि आदर्श लोकप्रतिनिधी भगत फॅमिलीने अतिशय दिले. दशरथजी भगत साहेब चळवळीतले नेते आहेत, त्यांनी अतिशय आंदोलन वगैरे करून जे जे गरजेचं आहे तिथे आवाज उठवलेला आहे. नाईक साहेबांच्या ज्या ज्या मिटिंग आहेत त्या प्रत्येक मिटिंगमध्ये मोठे मोठे बंच आणून पाठपुरावा करून तो आवाज उठवण्याचं काम, ते पूर्णत्वास देखील नेण्याचं काम दशरथजी भगत साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
सानपाड्याच्या प्रगतीचा हा नवा मार्ग आता अधिक सुखकर आणि सुरक्षित होणार आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.